पाचोरा शहरातील स्टेट बँक कॉलनी परिसरात अज्ञात चोरट्यांनी घराची मागील खिडकी तोडून घरात प्रवेश करत सात लाख एकवीस हजारांची जबरी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच पाचोरा पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेतली. घराचा संपूर्ण परिसराची त्यांनी पाहणी केली. डॉग पथकाने देखील चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. तसेच फिंगरप्रिंट्स घेणारे पथक थोड्याच वेळात घटनास्थळी धाव घेत आहे. पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे, पोलीस राहुल बेहरे, पोलीस प्रकाश शिवदे, पोलीस सचिन पवार, पोलीस सुरेश राजपूत आदी चोरट्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास पाचोरा शहरातील स्टेट बँक कॉलनी भागातील दिनेश तावडे यांचे घर नंबर पंधरा या घरात त्यांचे संमती वाचून कुणीतरी अज्ञात इसमांनी घराचे बेडरूमच्या मागील खिडकीचे लोखंडी गज कापून घरात प्रवेश करून बेडरूममधील लोखंडी कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमध्ये ठेवलेले एकूण सात लाख एकवीस हजार रुपये किमतीचे तेवीस तोळे आठ ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व कागदपत्रे तसेच पॅन्टच्या खिशातील रोख सात हजार रुपये रक्कम असे घरफोडी चोरी करून नेले असल्याने पाचोरा पोलिसात आज दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस शनिवार रोजी अज्ञात इसमांविरुद्ध दिनेश तावडे वय चाळीस यांच्या फिर्यादीवरून गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली असून या घटनेचा पुढील तपास पाचोरा पोलीस उपनिरीक्षक योगेश गणगे हे करीत आहेत.